ॐ नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः. नमः प्रकृते भद्रायै नियता प्रणतास्मतां. रौद्रायै नमो नित्यायै गौर्यै धात्र्यै नमो नमः. ज्योत्स्नायै चेन्दुरूपिण्यै सुखायै सततं नमः. Gahan Anand Chintan ग्रंथातील हिंदी भाषेतील पत्रांच्या अनुवादाचा पाठ करीत आहे. पत्र संख्या तेहतीस. प्रिय, तुझे पंधरा एप्रिलचे पत्र इथे अठरा एप्रिलला पोहोचले. तुझ्या पुढच्या पत्रात मला तुझ्या घरच्या विषयी लिही. बरं, एक गोष्ट समजून घे. समजा तू पाण्याच्या तोटीजवळ उभी राहून हात तोंड धुते आहे. इतक्यात तुला कोणी बोलवीत आहे आणि तू पाण्याची तोटी सुरू ठेवून जायला निघतेस. तुझे मन तुला तोटी बंद करून जाण्यास सांगते, परंतु तू त्याकडे दुर्लक्ष करतेस व म्हणतेस, आताच तर येते आहे एक मिनिटात. परंतु परत येतेस ती चाळीस मिनिटानंतर. तुझे मन म्हणते, हे तू काय केलंस, पाणी वाया घालवलंस. तू पुन्हा त्याकडे दुर्लक्ष करतेस आणि म्हणतेस, याने काय बिघडलं, असं तर होतच असतं. आता असे समज, त्या तोटीजवळ तू उभी आहेस, तुला बोलवणे आले आहे व तू जायला निघतेस आणि तिथे तुझे गुरुदेव बसलेले आहेत व म्हणतात, बेटा, तोटी बंद करून मग जा. परंतु तू त्यांचे ऐकत नाहीस आणि नंतर तू परतल्यावर जेव्हा ते तुला टोकतात तर तू त्याच प्रकारे त्यांच्याशी सुद्धा वागतेस जसे तू तुझ्या मनासोबत वागलीस. बघ बेटा, अशा प्रकारे जसे तुझ्या वागण्याने तुझे गुरु दुखावले जातात तसेच तुझे मनही क्रमशः संकुचित होत जाते. माझे म्हणणे हेच आहे की आपल्या मनासोबत अशी वागू नकोस. जेव्हाही तुझे मन जे काही सांगेल लगेचच त्याचे ऐकत जा. दहा पंधरा दिवसापर्यंत आपल्या मनासोबत अशा प्रकारे वाग आणि मग मला लिही. मी तुला यानंतरच्या गोष्टी सांगेन. आपल्या मनाच्या सांगण्यावर अजिबात संशय घेऊ नकोस. मला तुझ्या पुढच्या पत्रात लिही की कुठपर्यंत तू माझ्या म्हणण्यानुसार करू शकलीस. मी तुझ्या भल्यासाठी श्री श्री ठाकूरांजवळ प्रार्थना करीत असतो. तुझा स्नेही शुभचिंतक स्वामी गहनानंद.
ॐ शांती शांती शांतिः. हरि ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.